या दिनानिमित्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं जागतिक हवामानाचे महत्त्व सांगण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या या शेट्टी उद्यानामध्ये आज पार पडत आहे. खरं तर हवामान, आपलं सार्वजनिक जीवनातली हवा ही किती प्रदूषित होत चालली आहे ते आपण सगळेजण पाहतो आणि या प्रदूषणापासून मुक्ती मिळावी, हे प्रदूषण कसं टाळता येईल आणि या प्रदूषणामुळे आपल्या शरीराचं काय नुकसान होतं ते समजून सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिका आपल्या सर्वसामान्य नागरिकांसाठी करत आहे. खरं तर आपण गार्डनमध्ये याच्यासाठी येतो की आपल्याला मोकळी हवा, शुद्ध हवा मिळावी म्हणून, आणि ती या ठिकाणी आपल्याला मिळते, कारण इथं नागरी वस्ती नाही, झाडं खूप आहेत आणि त्यामुळं वातावरण इथलं ऑक्सिजन, इथं जे ऑक्सिजनचं प्रमाण आहे ते जास्त प्रमाणात आहे. याचाच अर्थ काय की आपल्याला आयुष्य जगत असताना आपल्याबरोबर, आपल्या घराबरोबर, आपल्या परिवाराबरोबर अत्यंत जास्त प्रमाणात गरज आहे ती झाडांची. आणि झाडं आणि आपला परिसर स्वच्छ असणं म्हणजेच वातावरण स्वच्छ असणं आहे. म्हणून या हवामान दिनाच्या निमित्त मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपला परिसर स्वच्छ ठेवू. आपल्या परिसरामध्ये प्रत्येक नागरिकांनी बाकी काही करू नका, फक्त एक झाड प्रत्येकाने वाढवा. एक झाड, तुम्हाला सांगतो झाडांचं महत्त्व. आत्ता उन्हाळा आहे, आत्ताच आपलं तापमान 40 अंश डिग्रीवर गेलेलं आहे आणि 42 अंश डिग्रीवर. भविष्यात जर का हे तापमान 50 अंश डिग्रीवर जर गेलं, 50-55 पर्यंत, तर आपण कोणीच जगणार नाही, मी तुम्हाला सांगतो. आणि येत्या 10 वर्षात आपण जर का झाडांची जपणूक नाही केली, झाडं जर आपण नाही वाढवली, तर हे तापमान 55 डिग्री सेल्सिअस पर्यंत जायला काही वेळ लागणार नाही. तापमान 55 डिग्री सेल्सिअसवर गेलं काय होणार? तो हिमालय आहे ना, तो बर्फाचा तो सगळा वितळणार, त्याचं पाणी सगळं समुद्रात येणार, समुद्राची पातळी वाढणार, सगळ्या समुद्राचं पाणी लोकवस्तीमध्ये शिरणार आणि आपण सगळे बुडून मारणार. अशी परिस्थिती आपल्याला या 10 वर्षात येऊ शकते. म्हणून आजच जागे व्हा, एक झाड जगवायला सुरुवात करा प्रत्येकाने. लय करू नका, एकच झाड लावा, त्याला रोज एक बाटली पाणी घाला. रोज इथं यायच्या, मी रोज इथं येताना त्या सूर्यदेव कॉम्प्लेक्सच्या कॉर्नरवर एक झाड है भाई, वहाँ पे रोज सुबह एक बॉटल पानी डालता हूँ और फिर इधर आता हूँ रोज सुबह. आज मैं आपको जाते जाते देखो, सूर्योदय कॉम्प्लेक्स के वो नाला है ना, नाले के बाजू में वो जो पेड़ है, अभी वो कितना बड़ा हो गया और हरा भरा हो गया एकदम अच्छा, क्योंकि उसको पानी डाल रहा हूँ रोज. एकच झाड जगवा सगळ्यांनी, एका झाडाला पाणी घाला, म्हणजे हवामान शुद्ध होईल आणि आपण हा घेतलेल्या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं काहीतरी न्याय मिळेल. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हवामान आपण सगळे स्वच्छ ठेवू, महापालिकेच्या या उपक्रमाला साथ देऊ आणि महा.